नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादरकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीकरता आनंदाची बातमी आहे. माय सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा होण्यास आजपासून सुरुवात होणार आहे. या संदर्भात माहिती अदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटद्वारे दिलेली आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. अदिती तटकरे मॅडम यांनी नऊ सप्टेंबर रोजी रात्री या ठिकाणी ट्विट केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून म्हणजे दहा सप्टेंबर पासून सुरू प्रक्रिया सुरू होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, ही नम्र विनंती या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम या ठिकाणी करत आहेत. म्हणजे इथून पुढे परत दोन महिने ई केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी परत या ठिकाणी आहे. दहा सप्टेंबर पासून जमा होणाऱ्या हप्त्यास पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात हा सन्मान निधी जमा होणार आहे. तसेच माय सप्टेंबरचा हा हप्ता ज्या महिलांची केवायसी झालेली असेल किंवा ज्या महिलांची केवायसी झालेली नसेल, अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी हा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. अशा प्रकारे मित्रांनो, माय सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा होण्यासंदर्भात ही होती महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.